फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आज आपण साळीच्या लाह्यांची रेसिपी बनवणार आहोत. आयुर्वेदानुसार साळीच्या लाह्यांचे बरंच खूप महत्त्व आहे. त्या पित्तशमक असतात. ज्यांना पित्ताचा त्रास होतो ना त्यांनी साळीच्या लाह्या तर अवश्य खाल्ल्याच पाहिजे. अग्निदीपन असतं किंवा बद्धकोष्ठता पण दूर करते. शिवाय त्याच्यात साळीच्या लाह्यांमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतं, म्हणजे त्याच्याने या साळीच्या लाह्या आरोग्यासाठी खूपच म्हणजे खूपच फायदेशीर असतात. तर आता त्याची रेसिपी बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर अगोदर साळीच्या लाह्या आपल्याला चांगल्या साफ करून घ्यायच्या आहे. जेवढ्या साफ करता येईल ना तुम्हाला तेवढ्या अशा पद्धतीने व्यवस्थित अशा साफ करून घ्यायच्या. त्याच्या ज्या कण्या असतात ना त्या कण्या आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायच्या, निवडून घ्यायच्या, साळीचे छिलके काढून घ्यायचे आणि नंतर मग त्याच्यात लगेचच आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर भरपूर पाणी ओतायचं आहे, कमीत कमी एक ते दीड तांब्याभर पाणी तुम्ही त्याच्यात ओतून घ्या आणि अशा दाबून घ्या चांगल्या पाण्यामध्ये, म्हणजे त्या चांगल्या भिजतील अशा. आणि नंतर मग लगेचच आपल्याला त्या अशा खालीवर मिक्स करून घ्यायच्या, अशा हाताने प्रेस करून ते भिजवून घ्यायचे. जसे पोहे भिजवतो ना त्या पद्धतीने आपल्याला ह्या व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहे. आणि नंतर मग त्याच्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने एका वाटीत मी त्याचं पाणी काढून घेणार आहे. या अशा पद्धतीने हात आडवा लावून घ्यायचा आहे, म्हणजे त्या साळीच्या लाह्या त्याच्यात जायला नको. या पद्धतीने आपण त्याच्यातलं सगळं पाणी असं काढून घेऊ. आणि ज्यावरती ज्या साळीच्या लाह्या आलेल्या आहे ना तर त्या आपल्याला पुन्हा त्याच्यातून काढून घ्यायच्या. त्या पाण्यात ज्या पडलेल्या आहे तर त्या अशा काढून घ्यायच्या वरच्यावर आणि ते पाणी आपण फेकून देऊ, त्याचा काही वापर होणार नाही, तर ते पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता या फुल पाण्यात आपल्या या साळीच्या लाह्या भिजलेल्या आहे ना, तर मग याचा वापर आहे ना चांगला होणार आहे. तर मस्त अशा त्या भिजलेल्या आहे, बघू शकता अशा, म्हणजे लगेच आपल्या त्या साळीच्या लाह्या व्यवस्थित अशा कुस्करल्या जात आहे. आता लगेच अशा हाताने कुस्करल्याबरोबरच त्या कुस्करल्या जात आहे, एकदम छान अशा मॅश होत आहे त्या. मग याच्यातच आपल्याला आता मी या अगोदर दोन बटाटे उकडून ठेवलेले ते, त्याच्यातल्या मग आपल्याला अर्धा बटाट्याचा गर त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. बटाटे उकडून ते किसणीने किसून घेतलेले मी सॉफ्ट असे, आणि मग त्याच्यात अर्धा बटाटा आपल्याला हा म्हणजे एक बटाटा उकडलेल्या दोन बटाट्यांपैकी एक बटाटा आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि नंतर लगेचच त्याच्यात आपल्याला एक शिमला मिरची बारीक चिरून ठेवलेली होती मी, ती पण आपल्याला कापून घेतलेली आहे बारीक, त्याच्यात टाकून घ्यायची आहे. नंतर मग गाजर टाकायचा किसलेला, एक गाजर पण आपण किसून त्याच्यात टाकून घेतलेला आहे. आणि लगेचच मग त्याच्यात आपल्याला कांदा टाकायचा आहे, बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, अर्धा कांदा टाकलेला आहे आपण. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही तुमच्या घरात जे भाज्या असतील ना तर त्या भाज्या तुम्ही त्याच्यात टाकू शकता. या निमित्तानं तरी मुलं भाज्या खातात. नंतर कुडी मिरचीचा चुरा टाकलेला आहे एक चमच्याभर, तुम्हाला पाहिजे तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरचीची पेस्ट पण तुम्ही त्याच्यात टाकू शकता. कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर भरपूर टाकली तर चव एकदमच छान येते त्याची अशी. तर मी जवळजवळ भरपूर अशीच कोथिंबीर टाकलेली त्याच्यामध्ये.
आणि नंतर लगेच आपल्याला त्याच्यात बेसन पीठ घ्यायचं आहे. अर्धी वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे मी त्याच्यात. अर्धी वाटी म्हणजे छोटी वाटी घेतलेली आहे आणि अर्धी वाटीला पण कमी असा रवा घेतलेला आहे. म्हणजे पाच ते सहा चमचे बेसन पीठ आणि चार चमचे आपल्याला रवा अशा हिशोबाने घेतलेलं आहे. रवाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे, बेसन पीठचं जास्त ठेवायचं आहे. आणि हळद टाकलेली चुटकीभर रंग येण्यासाठी आपल्याला त्याच्यात हळद टाकायची. नंतर मग जिरे टाकायचे, धना पावडर टाकायची आपल्याला त्याच्यात. तर अगोदर मी धना पावडर नंतर जिरे टाकलेले त्याच्यात आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार, आपल्याला जसं पाहिजे त्या हिशोबाने मीठ तुम्ही टाकू शकता त्याच्यात. आणि लगेच आपण त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता आपण त्याच्यात चाट मसाला एक चमच्याभर त्याच्यात चाट मसाला टाकून घेऊ. आणि हे सगळं आपल्याला आता व्यवस्थित असं हाताने जसं पीठ मळतो ना आपण, चपातीचं कणिक भिजवतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं आणि चांगलं असं भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर याच पद्धतीने असं आपल्याला पूर्ण पिठाचा असा गोळा तयार करायचा आहे आणि चांगला व्यवस्थित म्हणजे मसाले जे आपण टाकलेले ना ते पण आपले चांगले मिक्स झाले पाहिजे या हिशोबाने आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता छान असं मिक्स होतं आहे ते पीठ आपल्याला. जसं त्याच्यात पाणी वगैरे टाकायची गरज पडत नाही, कारण आपण त्याच्यात बटाटा पण टाकलेला आहे आणि आपल्या ज्या लाह्या होत्या साळीच्या तर त्याला पण आपण पाण्याने भिजवलेलं होतं अगोदरच, त्याच्यामुळे ते मिश्रण आपलं एकदम सॉफ्ट असं तयार होणार आहे. जसं आपण थालीपीठला भिजवतो ना त्या पद्धतीनेच आपलं हे मिश्रण तयार होणार आहे. तर मग हे आता आपलं असंच पद्धतीने चांगलं असं एकजीव करायचं आणि चांगला असं गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता इतकं छान असं आपलं हे कणिक भिजवून झालेलं आहे. त्याला पाण्याचा अजिबातच वापर करायचा नाही, पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही. आता बघू शकता असं मस्त असं हे भिजवून झालेलं आहे. मग लगेच आपण हाताला तेल लावून घेऊ आणि या पद्धतीने आपल्याला असे त्याचे गोळे तयार करून घ्यायचे. सिलेंडर शेपमध्ये बनवतो ना तुम्ही, कोणत्याही आकारात तुम्हाला चौकोनी पाहिजे तर चौकोनी किंवा गोल पाहिजे तर गोलही तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जो आकार आवडत असेल ना त्याच पद्धतीने आपल्याला याचे हे गोळे असे तयार करून घ्यायचे. आता याच पद्धतीने मी सगळ्या बॅटरचे म्हणजे आपलं सारण आहे त्याचे असे गोळे तयार करून घेणार आहे. बघू शकता असे एक एक करून असे सगळे तयार करून घ्यायचे. मग या पद्धतीने आपले असे हे तयार झालेले, तर जवळजवळ बारा ते तेरा आपले हे तयार झालेले. आता हे एका दुसऱ्या वाटीमध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले. कॉर्नफ्लॉवर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मैदाही घेऊ शकता. मग याच्यात आपल्याला पाणी टाकून थोडंसंच पाणी टाकायचे, एक ते दीड चमचा पाणी टाकायचे आणि आपल्याला याची पेस्ट तयार करायची, पातळ अशी स्लरी तयार करायची, म्हणजे अशी पेस्ट तयार करून घ्यायची कॉर्नफ्लोअरची. कॉर्नफ्लोअर नसला मैदा घेतला तरी चालतं. मग या पद्धतीने अशी सी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आपण, हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. मग आता याच्यातच आपण जे गोळे तयार केलेले साळीच्या लाह्यांचे तर ते त्याच्यात बुडवायचे आपल्याला आणि चांगली त्याला कोटिंग करून घ्यायची. अशा पद्धतीने चारी बाजूने असे ते भिजवून घ्यायचे, असे त्याच्यात थोडेसे बुडवून घ्यायचे आणि चमच्याने असे काढून घ्यायचे. आणि लगेचच आपण कढईत तेल गरम करायला ठेवलेलं होतं तर त्या तेलामध्ये आपल्याला या सगळ्या साळीचे जे क बनवले आपण कटलेट तर ते त्याच्यात टाकून घ्यायचे या पद्धतीने असे.
सगळे एक एक करून आपण सगळे असे त्याचे तेलात सोडून घेऊ. गॅस मिडियम ठेवायचा आहे, तेल अगोदर फुल तापून घ्यायचं आहे, नंतर मग गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि या पद्धतीने असे तळून घ्यायचे. चांगले सोनेरी रंगाचे होईपर्यंत व्यवस्थित असे तळून घ्यायचे छानपैकी. बघू शकता असे मग सोनेरी रंगाचे होस्तोर असे खालीवर करून असे चमच्याने थोडेसे खालीवर करून घ्यायचे आणि व्यवस्थित असे तळून घ्यायचे. मग वरून चांगले आपले हे कुरकुरीत असे मस्त तयार होतात आणि आतून असे सॉफ्ट राहतात, कारण आपण हे मीडियम गॅसवर तळले ना मग आतून आपले हे जे कटलेट बनवले आपण साळीच्या लाह्यांचे ते ते कच्चे राहणार नाही आणि व्यवस्थित असे तळले जातील असे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता, म्हणजे कमी तेलात पण तव्यावर तुम्ही हे कटलेट बनवू शकता. पण मी हे डीप फ्राय केले म्हणजे हे झटपट तयार होणार आहे. तर मग असे मस्त हे आपले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला चांगले एक ते दोन मिनटं कमीत कमी असे तळून घ्यायचे आणि थोडेसे असे खालीवर करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित असं त्याला सोनेरी रंग येईल आणि छान असे तळले जातात. मग आता हे आपण काढून घेऊ. तर या पद्धतीने असं तेल निथरून आपल्याला हे काढून घ्यायचे. तर असे मस्त आपले हे कटलेट तयार झालेले फ्रेंड्स. तर बघू शकता एकदम छान असे मस्त आपले कटलेट तयार झालेले. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही ला साळीच्या लाह्यांचे कटलेट एकदा तरी करून बघा मस्त. त्याच्यासोबत आपण हिरवी चटणी आणि टोमॅटो सॉस घेतलेला आहे, तर तुम्हाला ज्याच्या पाहिजे त्याच्यासोबत तुम्ही गरमागरम एन्जॉय करू शकता. तर ही रेसिपी एकदा तरी दिवाळीच्या साया वा दिवाळीच्या ह्या लाह्या वाया घालण्यापेक्षा एकदा तरी ही रेसिपी ट्राय करा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.